स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण परत एकदा लाईव्ह आलेलो आहोत. जे काही शेतकरी मित्र नवीन असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज आपण दोन मुद्द्यावरती चर्चा करणार आहोत. जे मागेल त्याला सोलार ही योजना आहे आणि दुसरी जी योजना आहे आपली ती नमो शेतकरी सन्मान निधी योजना. याचा जो हप्ता आहे तो आता लवकरच वितरित होण्याची शक्यता आहे. तर चला लवकर जॉईन व्हा मित्रांनो, कारण या योजनेविषयी जी माहिती आहे तर आपण जमेल तसे आपण पाहणार आहोत. आपलं जे चॅनल आहे ते चॅनलविषयी तुम्हाला थोडीशी माहिती सांगतो. आपल्या चॅनलचं नाव आहे शेतकरी योजना. म्हणजे आपण ज्या शेती शेतकऱ्यांसाठी ज्या योजना असतात त्या योजनेविषयी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती माहिती अपलोड करत असतो. आणि जवळजवळ आपले आता एक हजार तीनशे सबस्क्रायबर हे पूर्ण झालेले आहेत आणि लवकरच आपलं जे चॅनल आहे ते मॉनिटाईज पण होणार आहे. हे सर्व तुमच्या सपोर्टमुळे होत आहे मित्रांनो. त्यामुळे या व्हिडिओला आपल्याला लाईक करायचं आहे आणि जे नवीन मित्र असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. माझा आवाज क्लिअर येत आहे का एकदा कमेंट करून सांगा, कारण माझा आवाज क्लिअर येत नसेल तर आवाज जर क्लिअर असेल तर कमेंट करा प्लीज मित्रांनो. कारण आपण मागेल त्याला सोलार या योजनेविषयी माहिती पाहणार आहोत आणि दुसरी जी योजना आहे आपली ती नमो शेतकरी सन्मान निधी योजना याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर आवाज क्लिअर असेल तर मला प्लीज कमेंट करून सांगा आणि लाईव्हमध्ये लवकर जॉईन व्हा मित्रांनो, कारण महत्त्वाचा विषय आहे. या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. तर आज विधानसभेमध्ये चर्चा झालेली आहे की मागेल त्याला सोलार जी योजना आहे ते भरपूर शेतकऱ्यांचे जे वेंडर सिलेक्शन आहेत, म्हणजे भरपूर शेतकऱ्यांनी फॉर्म भरले आहेत, मात्र त्यांना जे पेमेंटचं ऑप्शन आलेलं आहे अशा शेतकऱ्यांनी आणखीन त्याच्यावरती पेमेंट केलेलं नाही. तर याच्या मागचं कारण आहे की भरपूर कंपन्या ज्या आहेत त्या शेतकऱ्यांच्या ज्या सुविधा आहेत त्या पुरवत नाहीत किंवा एखाद्याचं जर पॅनल खराब झाला असेल तर ते दुरुस्त करून देत नाहीत. तर याविषयी जो चर्चेत मुद्दा होता आजचा की ज्या इतर कंपन्या आहेत बाहेर राज्यातील, तर त्या कंपन्या आपल्या राज्यातील शेतकऱ्यांसाठी जे काय त्यांची सर्व्हिस असेल तर ती योग्य प्रमाणे ते योग्य रीतीने पार पाडत नाहीत. त्यामुळे जो मुद्दा होता ते आता जवळजवळ ते आपले सोलार मंत्री आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या चाळीस कंपन्या आहेत त्या चाळीस कंपन्या आपल्या सोलारसाठी आता काम करणार आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांचे सोलारचे पंप जे रखडलेले होते, अद्याप पेमेंट करून त्यांना सोलार सिस्टम जे आहे ते बसलेलं नव्हतं, तर ते जे सिस्टम आहे ते आता तुम्हाला या मार्च एंडपर्यंत किंवा या पंधरा वीस दिवसापर्यंत जे काय आहे तुम्हाला ते तुमचे सोलार पंप सेट करणार आहेत. तर माझा आवाज क्लिअर असेल तर मित्रांनो प्लीज कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, कारण लाईक केल्यानंतर मला एक उत्सुकता मिळते, कारण जी काय माहिती आहे ते मी सविस्तरपणे तुम्हाला सांगणार आहे. आपल्या व्हिडिओला लाईक करा. आणि दुसरं जे आहे मित्रांनो, तर जे आपला नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा जो हप्ता आहे तो आपल्याला माहीत असेल, वर्षाला आपल्याला जे राज्य सरकार आहे ते वर्षाला एकूण सहा हजार रुपये हे आपल्या शेतकऱ्याला देत असतं. आणि दुसरी जी योजना आहे आपली पी एम किसान सन्मान निधी, ती योजना एक वेगळीच आहे, कारण त्यासारखीच ही योजना आधी आपल्याला पी एम किसानची योजना आहे ती चालू झालेली होती आणि नंतर जी आहे ती आता आपल्या राज्य सरकारनं पण आपल्याला चालू केलेली आहे. त्या योजनेमध्ये तुम्हाला जवळजवळ वर्षाला सहा हजार रुपये एवढे पैसे मिळत आहेत. आणि जो आता सहावा हप्ता आहे तो जवळजवळ मला वाटतं असं मला माहिती मिळालेली आहे की या मार्चच्या लास्टच्या आठवड्यामध्ये आता जे काय आपले पाच सात दिवस जे राहिलेले आहेत, आठ दिवस, या आठ दिवसामध्ये तुम्हाला जे काय आहे ते आपला मार्चचा हप्ता आहे, सहावा हप्ता, तो शेतकऱ्यांचा मिळणार आहे. तर हीच माहिती सांगण्यासाठी मित्रांनो आपण लाईव्ह आलेलो आहोत. आणि आपलं एक शेतकऱ्याचं चॅनल आहे, तर या चॅनलला सबस्क्राईब करा. जे पण नवीन आपलं चॅनल बघत असतील किंवा व्हिडिओ बघत असतील, आपण शेतीसोबतच हे यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला आपल्या लाईक करा. आणि तुमचे काही जर प्रश्न असतील, तुमचे जर काही कमेंट्स असतील तर प्लीज मला कमेंट्स करा, मी त्याच्यावरती तुमचे प्रश्न सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन, नक्कीच करेन. तर आज आपण याच विषयी चर्चा करणार आहोत आणि केलेली पण आहे. आपलं दोन योजनेविषयी आपण माहिती पाहिलेली आहे. आज विधानसभेमध्ये चर्चा झालेली होती की सोलार जे आहे आपलं, त्या सोलारविषयी आता चाळीस कंपन्या निवडलेल्या आहेत. त्या चाळीस कंपन्यामध्ये आता भरपूर कंपन्या झाल्या आहेत, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना सोलार हे माझ्या अंदाजे लवकरात लवकर मिळतील. आणि जे शेतकरी असतील त्यांनी पण जे काही पैसे त्यांचे भरायचे राहिले असतील तर त्यांनी पैसे लवकरात लवकर भरून घ्या, कारण मार्च एंड आता झाल्यानंतर पैसे जर तुम्ही भरले तर तुम्हाला एक महिना दोन महिने काय जे टाईम असेल त्या टायमिंगमध्ये तुमचं सोलार सिस्टम ते बसवून देण्याचा प्रयत्न करतील. आणि आता कसं आहे, लाईटचा थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांना सोलारची गरज आहे, कारण संध्याकाळचं जर पाणी द्यायचं म्हणलं तर आता ते फक्त जे पाणी देतात त्यांनाच माहिती आहे संध्याकाळच्या पाण्याचा काय त्रास असतो, किंवा रात्रीच्या जाई लाईट सोडलेली असते सरकारनं, त्या लाईटमध्ये जर पाणी द्यायचं म्हणलं तर अंधारात रात्री दहा असेल अकरा असेल, रात्र रात्र पाणी द्यावं लागतं. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी जर सोलार सिस्टम बसवून घेतलं तर आपल्याला रात्रीची परेशानी व्हायची काही गरज नाही, कारण दिवसात आपण आपल्या शेतीला पाणी देऊ शकतो. तर धन्यवाद मित्रांनो, आज आपण इथंच थांबूया. आपलं जे काही नवीन असतील तर त्यांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही जर कमेंट्स असतील तर त्या कमेंट्स करा, मी त्या कमेंट्सवरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद, इथंच थांबूया आपण.